स्वागत आहे आपल्या सर्वांचं माझ्या आई स्पेशल या यूट्यूब चॅनलमध्ये. आजची आपली रेसिपी आहे इन्स्टंट साबुदाणा वडा. नेहमी आपण साबुदाणा भिजवून करतो, पण आज आपण साबुदाणा न भिजवता साबुदाणा वडा तयार करणार आहोत. आणि हे वडे थोडेसुद्धा तेलकट होत नाही, त्याच्यामुळे अगदी छान असतात हे खायला पण. त्यासाठी घेतलं आहे मी हा 200 mlचा आपला कप किंवा मग एक वाटी कुठलीही तुम्ही घरातली घ्या. साबुदाणा मिक्सरमध्ये टाकायचा. याला थोडा आता मी मिक्सरमधून फिरवून घेते. हे बघा, याला मिक्सरमधनं फिरवून घेतला मी किंचित थोडासा जाडसर. तुम्हाला जर साबुदाणा मिक्सरमध्ये बारीक करायचा नसेल तर साबुदाण्याचं रेडीमेड पीठसुद्धा मिळतं, ते पण तुम्ही वापरू शकता. आता या साबुदाण्याला आपण एका बाउलमध्ये काढून घ्यायचं. यात घालायचं 4 ते 5 टेबलस्पून शेंगदाण्याचं, भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट या चमच्याने किंवा मग पाव वाटी, कमी जास्त झालं तरी काहीही फरक पडत नाही. आणि हे मोठे 2 उकडलेले बटाटे मी याला चांगलं स्मॅश करून घेतलं. तुम्ही किसून घेतलं तरी चालतं, उकळून त्याला छान किसून घ्या. 2 किंवा 1 हाताशी ठेवायचा. हे माझे 2 मोठे बटाटे होते, त्याच्यामुळे मी 2 आणि 1 मी हाताशी ठेवलेला आहे बाजूला. जर आपल्याला लागलं तरच आपण त्याचा यूज करू, नाही तर नाही करायचा. हे यात घालून घेतलं मी उकडलेल्या बटाट्याचं स्मॅश केलेलं. हिरवी मिरची, तुमच्या घरात छोटे मुलं असतील तर तुम्ही मिरे पावडर टाका. कोथिंबीर जर आपण उपवासाला खात असाल तर टाका, नाही तर नका टाकू, स्किप केली तरी चालते. थोडेसे जिरे आणि आता यात घालायचं चवीनुसार मीठ. मीठ तुमच्या घरी तुम्ही किती खातात त्या प्रमाणात तुम्ही घाला. आता या मिश्रणाला आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि परत आता यात तुम्ही कच्चा साबुदाणासुद्धा अगदी चमचाभर असा वरून टाकू शकतात, पण मग तो काय होतो, कच्चा साबुदाणा खाताना दाताखाली येतो. आणि हे जे मी आता थोडासा हा अगदी मी 2 टेबलस्पून भिजवून ठेवलेला आहे, 1 ते 1.5-2 तास समजा, हा बिलकुल ऑप्शनल आहे, कारण आपली रेसिपी आहे इन्स्टंट, म्हणजे झटपट बनवायचं. पण मग मी आता हा छान ते अगदी त्याला साबुदाणा वड्याचा लुक यावा म्हणून हे मी टाकत आहे. हे बिलकुल ऑप्शनल आहे, टाकायचं असेल तर टाका, नाहीतर कच्चासुद्धा टाकू शकतात. पण कच्चा टाकल्यावर थोडंसं आपण जेव्हा हे वडे तळतो तर मग तेव्हा हे थोडं दाताखाली येतं, त्याच्यामुळे मग मी हा भिजवून घेतला, ऑप्शनल.
आणि काही आवश्यक नाही की हा टाकलाच पाहिजे, पण आपल्या साबुदाणा वड्याला छान लुक यावं म्हणून मी हे टाकत आहे. आता याला व्यवस्थित छान हाताने मिक्स करून घ्यायचं. हे आपलं सर्व साहित्य मी छान हाताने मिक्स करून घेतलं, बटाटे, साबुदाणा, सगळं शेंगदाण्याचं कूट. आणि जर तुम्हाला मिश्रण जर खूप कोरडं वाटलं तर मग तुम्ही त्याला अगदी किंचित पाण्याचा हात लावा किंवा मग आणखी बटाटा घाला, दोन्हीही चालतं, काही बिघडत नाही. आता आपण या वड्या साबुदाण्याच्या ज्याच्यामध्ये सेट करणार आहोत त्या भांड्याला व्यवस्थित तेल लावून घ्यायचं. हे तुम्ही घरातल्या स्टीलच्या ताटामध्ये, कुठल्याही प्लॅस्टिक असले तरीसुद्धा चालतं, तुम्ही कशातही सेट करा, फक्त व्यवस्थित याला ग्रीसिंग करून घ्यायचं सगळीकडनं. मला परत आपण बघू शकता की साबुदाण्याचं मिश्रण थोडं जास्त आहे, त्याच्यामुळे एका याच्यामध्ये मी लावलं तर खूप जाड होणार, म्हणून मी थोडं केकच्या भांड्यामध्ये पण परत लावून घेणार आहे. आपण किंवा मग एका मोठ्या ताटामध्ये सुद्धा करू शकतात. आता हा एक गोळा घेतला मी, याला व्यवस्थित सगळीकडे हाताने छान पसरवून घ्यायचं, सारखे लेवल करून घ्यायची आहे. हे बघा, हे बनवून घेतलं मी छान सगळीकडे लेवल. तुम्ही घरातल्या स्टीलच्या ताटामध्ये सुद्धा हे करू शकतात, त्याच्यातही छान होतं. मग मोठं ताट घेतलं तर त्यात एकाच ह्याच्यामध्ये ते बसून जाणार. आणि परत हे दुसरं हे मी केकच्या टीनमध्ये लावलं. आता याला काय करायचं, थोडंसं अगदी सेट करायला 5 किंवा 10 मिनिटांसाठी याला फ्रीजमध्ये ठेवायचं, फ्रीजरमध्ये नाही. 10 मिनिट झाली याला फ्रीजमध्ये ठेवून. आता याला काय करायचं, आपल्या आवडीनुसार आपण याच्या आता वड्या पाडून घ्यायच्या. आणि हे पण छान सेट झालेलं आहे, याला पण मी आता याच्या पण वड्या पाडून घेते. याच्या मी आता वड्या पाडून घेतल्या. तर हे साबुदाण्याच्या वड्या छान मस्त, बिलकुल तेलकट थोडंसुद्धा होत नाही आणि निघतात पण मस्त पटकन. हे बघा, छान निघाल्या अगदी. आता सर्व काढून घेते मी. या सगळे पीस मी काढून घेतले वेगवेगळे. बघा आपण किती मस्त छान 5च मिनिटात हे सेट होतात, याला काही खूप असा वेळ असा काही लागत नाही. आणि परत हे आता याला आपण डीप फ्राय करू किंवा शेलो फ्राय करू, तुम्हाला जे आवडते ते तुम्ही करा. कढईमध्ये तेल तापायला ठेवलेलं आहे मी. आता थोडंसं तापू द्यायचं, एकदम थंड तेलामध्ये नाही सोडायच्या. आणि परत ह्या वड्या ज्या असतात ना, हे आपण फ्रीजमध्ये 3 ते 4 दिवस आरामात स्टोअर करून ठेवू शकतो. एखाद्या डब्यामध्ये घाला, झाकण लावून ठेवून द्या, लागेल तेव्हा तुम्ही या तळू शकता. अडचणीच्या वेळेला आपल्याला याची खूप मदत होते. तेल आता झालं थोडं गरम.
आता मीडियम फ्लेमवर तळून घ्यायच्या, तळायच्या किंवा शॅलो फ्राय करायच्या, तुम्हाला काय आवडेल ते तुम्ही करू शकता. कारण काहीही केलं तरी असं पण ह्या तेल शोषून घेत नाही बिलकुल, कारण याच्यामध्ये काही असा खूप ओला साबुदाणा भिजवलेला वगैरे असं काहीही नसतं. आता याला एका बाजूनी थोडं होऊ देते मी, नंतर पलटी करते. थोडे एका बाजूनी होत आलेले आहे, आता याला थोडं पलटी करून घ्यायचं आपण दुसरी बाजू. बिलकुल तुटत नाही, तेल पित नाही, अंगावर उडत नाही, खूप छान मस्त बनतात हे आणि क्रिस्पी तर इतके होतात की बस. तर याला छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचं. मीडियम गॅसवर तळायचं याला. अगदी झटपट होणारा उपवासाचा हा प्रकार. नेहमी आपण एकाच प्रकारचा साबुदाणा खाऊन, sabudana Wada खाऊन कंटाळलेलो असतो, तर मग हे खूप छान ऑप्शन आहे. हे छान आता गोल्डन ब्राऊन होत आलेले आहे. आता आपण याला काढलं तरी चालेल. बघा याला काढून घेतलं मी, किती मस्त दिसत आहे आणि कुरकुरीत तर खूप आहे. वरून जेवढ्या ह्या कुरकुरीत असतात तितके आतून अगदी छान सॉफ्ट. हे थंड झाल्यावर मी नंतर आपल्याला दाखवणारच आहे तोडून. आता याला काय करायचं, टिश्यू पेपरवर काढून घ्यायचं. याच पद्धतीने आता मी बाकीच्या पण तळून घेते. तळून घेतल्यात मी, सर्व नाही तळल्या कारण मला एवढ्या ह्याची गरज नव्हती म्हणून मी थोड्या तळल्या, बाकी थोड्या मी ठेवून दिल्या, मला लागेल तेव्हा मी तळेल. आणि मी सांगितलं ना आपल्याला की आपण ह्या स्टोअर करून ठेवू शकतो, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही. आणि हे बघा आता हे कुरकुरीत किती झालं हे मी आपल्याला बाहेरून कुरकुरीत आणि आतून मस्त मऊ, अगदी सर्वांना खाता येईल, अगदी म्हातारी लोकंसुद्धा, वयस्कर लोकंसुद्धा छान खाऊ शकतील असे आपले हे साबुदाण्याचे वडे बनलेले आहे. आणि मी आपल्याला वाजवून दाखवते की हे मस्त किती कुरकुरीत आहेत ते. बघा, याला आपण दहीसोबत किंवा शेंगदाण्याच्या चटणीसोबत, गोड दह्यासोबत तर हे खूप छान लागतात. आता आपण याला सर्व करूया. बघू शकाल आपण जवळून किती मस्त गोल्डन ब्राऊन. आणि खूप आपल्याला वेळ नसतो त्यावेळेस हे असे वड्या बनवून ठेवायच्या आणि नंतर तळायच्या वेळेवर. खूप अडचणीच्या वेळेला आपल्याला खूप खूप मदत होते. मी तर नेहमी असंच करते. आणि खायला तर अप्रतिम लागतात. जेव्हा तुम्ही स्वतः बनवाल तेव्हा तुमच्या लक्षात येईल. आणि तेल मात्र हे थोडंसुद्धा शोषून घेत नाही.
हे मी गोड दही घेतलं, यात थोडंसं तिखट टाकलं, खूप छान लागतात या गोड दह्यासोबत, तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. आणि हे आपण जो वरून साबुदाणा जो टाकलेला होता तर तो हा बघा हा दिसतो, छान साबुदाणा वड्याचा लुक येतो याला आणि टेस्ट तर बिलकुल साबुदाणा वड्यापेक्षा सुद्धा खूप छान लागते. मुलं साबुदाणा वडा तेलकट होतो म्हणून खायला बघत नाही, म्हणून मग हा पर्याय आपल्याला खूप छान आहे. याला आता आपण मस्तपैकी हिरवी मिरची तळलेली तयार आहे आपली मस्त क्रिस्पी साबुदाणा वडा. इन्स्टंट साबुदाणा वडासुद्धा तुम्ही याला म्हणू शकाल. तुम्हाला सुद्धा जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर माझ्या चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ आपल्याला जमत असल्यास शेअर करा आणि तुम्हीसुद्धा नक्की बनवून बघा इन्स्टंट साबुदाणा वडा. धन्यवाद.